मी माझं केलं पाहिजे त्यांचं.
एक व्हिडिओ किती पुरी फेमस झाल्या ते एका व्हिडिओ.
थांबा, लाईव्ह घेतली. चार्जिंगच नसणार आहे मेन म्हणजे आता काय नाही.
I think tomato is
दिदी, इकडे बघ दिदी, इकडे बघ.
ते खालून काय लागले? खराब आहे का? आहे का काय?
मला बोलूच नको.
चल, इकडे बघ हो.
हाय सगळ्यांना, या लाईव्हला दुपारच्या. गुड आफ्टरनून. कशा आहात सगळे? झालं सगळ्यांचं जेवण? माझं नाही झालं, मला जेवण करायचं आता. मसाले भात बनवायचा आहे, चपात्या भाजी आहे. या सगळे लाईव्हला. चार्जिंग नाही आहे, थोड्या वेळेस लाईव्ह घेणार आहे.
नको नको बोलणार.
सगळ्यांना माहिती आहे माझं दुपारी 1 ते 1:30च्या टायमात 2पर्यंत मी लाईव्ह कधी बी घेते, 1 ते 2पर्यंत. कधी कामावरलं तर लवकर पण घेते. शक्यतो माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे दाढ दुखते, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नाही जास्त. व्हिडिओ पण माझे बघताय तुम्ही, कमी येतात.
मेन मुद्दा आपण आलो व्हिडिओ धिंगाणा
व्हिडिओ टाकल्यात तिने आपण आल्यावर.
हा.
टाकलं.
व्हिडिओ टाकल्यात की.
कोणतं टाकलेत नाही, टाकलेत नाही. गणपतीचा एक
पण आपण आल्यापासून जास्त धिंगाणाच चाललंय महिनाभर.
टाकलाय ते पण गणपतीचा एक राहिला आहे आणि रात्रीचा मोदकचा एडिटिंग केला आहे, टाकायचा राहिला आहे.
तिने व्हिडिओ काढल्यावर तिने टाकले नाही धिंगाण्याचाच हवा आपण.
हा.
ते गणपतीचा लय एडिट करावं लागणार आहे, कट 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 कट, कारण त्याच्यात म्युझिक आहे ना, कॉपीराईट पडून, त्याच्यामुळे ते म्युझिक वाजलेलं कटच करावं लागणार आहे. आम्ही आमचे गणपती बघायला गेलो, आमच्या गावातले गणपती बघायला गेलो. खूप छान डेकोरेशन, खूप छान गणपती होते.
होय.
ते व्हिडिओ पडणार आहे बरं का, पण एडिट केलेलं नाही. दाढ दुखते त्याच्यामुळे मला इंटरेस्ट नाही.
उगाच टाकायची गप ना लय मारीन मी शंभर जीव जाऊस तर मारीन तुला.
तर बघू टाकन आज, आज उद्या टाकन.
तुला कान कोण मांडा वाढ.
मार.
मोदकचा एक बनवलेला आहे, उकडीचे मोदक,
वाढ.
कुठं मार मारून टाकलं इकडे तिकडे घालवलं
तो टाकन आता थोड्या वेळानं. आता लाईव्ह बंद झाले होते, व्हिडिओ टाकणार आहे.
हो.
माझं काम नाही.
मला लय आजारी असल्याचं फील यायला.
लाईक केलं बाय कुणी, कमेंट बी करा. नुसते वाटीवरती थांबू नका हो बघायसाठी. लाईक करा आणि कमेंट करा. हाय शुभांगी, गुड आफ्टरनून. जेवण नाही झालं, आता जेवण करायचे. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. तुमचं झालं का जेवण? हो, तुम्ही कमेंट केल्याबरोबर मला कळालं हो की तुमचीच लाईक आहे. लाईक केली म्हणजे म्हणलं आता करेन कमेंट कोणतरी. तुम्ही कमेंट केली काय मला कळालं की तुमचीच लाईक आहे म्हणून. ती अजून दुसरे दोघं जण आहेत. लाईक करा, लाईक लाईक करा आणि कमेंट करा.
तिला सांग.
लाईव्ह चालू आहे, पुन्हा बोल.
मला वाटलं माव चालेल.
जेवण झालं आहे. हो का? माझं नाही झालं, आता करायचे जेवण.
इकडं.
मसाले भात बनवतात पुरी. हो का?
काय चाललंय?
लाईक करूनच बोलताय तुमच्याशी माझ्याशी.
उठून जाऊ का?
हो, ठीक आहे दादा. लिंक माझी तुमच्या ह्याला ठेवा ना, स्टोरीला ठेवा ना, स्टेटसला ठेवा ना माझी एखादी व्हॉट्सअप यूट्यूबची लिंक.
मला वाटते मी लय खडूस आत्या होणार आहे. पण मला वाटते मी लय खडूस आत्या होणार आहे. आगाऊ आगाऊ. का तर मी लय चिडचिड आहे.
सपोर्ट होईल मला तेवढा. जेवढे तुमच्या व्हॉट्सअपला असतील तेवढे मला सपोर्ट करतील, बघतील माझे व्हिडिओ, तेवढाच मला सपोर्ट होईल.
या दोघांना कशी करते, अलीकडे करते यांच्या लेकरांना.
खूप छान.
तुझं नवरा तुला बघून पळूनच जाईल.
जनावर पळून जाणार आहे, त्याला नवरा का बनवेल?
पळूनच जाणार आहे.
बाकीच्यांनी करा लाईक, कमेंट. कमेंट करा. 5 जण आहेत, या खाली कमेंट करा, बोला, बघू नका नुसते, कमेंट पण करा.
नवरा तर माझ्या चॉईसचा असणार आहे. पण काय काय असतं नशिबात नसतं, त्यामुळे जरा धीराने घ्यावं लागतं.
फिरगुसुक. चार्जिंग संपली, 2% राहिली चार्जिंग.
Bye bye.
नाही आता बाय बाय.
चार्जिंग लावून त्यात बोल की.
त्याला
ह्याच्यात अंगठी आहे, देऊ का?
इंस्टाला माझी आयडी आहे, इंस्टाला पण फॉलो करा. shubhangi
हो.
shubhangi zombade अशी आयडी आहे माझी.
हे बघ, बघ अंगठी.
मी याच्यावरती साल नाही काढणार. का? मला नाही येत काढता.
काढ ना चाकूचं ते आण ना बटाटे सोलायचं.
बाय, बटाटे सोलायचं दे ग.
नाही येत. मला ते येत नाही ना त्याने तसलं दुसऱ्याने येत.
हे बघ बघ अंगठी.
बाई,
ट्रेंडिंग ट्रेंडिंग.
ते बटाटे शिजवून त्याचं पापडी काढतात का?
तसं येते.
तर चला बाय, मी जरा चार्जिंग झाल्यावर लाईव्ह घेते. सध्या चार्जिंगच नाही आहे माझ्यात. 2% ते पण लागले, टुळ टुळ वाजायला लागले.
अगं पाणीपुरी करायची का घरी?
येते तुला?
तुला लयच पाणीपुरी आवडते.
चार्जिंगच व्हाय नाही तर 2% चार्जिंग आहे, मोबाईल स्विच ऑफ पडेल. चला बाय सगळ्यांना.
पाणीपुरी लयच आवडते.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा छान.
तुला कधी सांगितलं?
बाय. सॉरी, आता लाईव्ह काय चार्जिंगच नाही म्हणजे काय.
हा विषय निघाला असेल.
पुण्यात कुठे राहता तुम्ही? पुण्यात भोसरी.
नशीब तवा तरी आठवलं मी.
हो, दुसरी.